shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला आलेला आहेत bail Pola. या दिवशी सोमवती अमावस्या आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उदय तिथीनुसार हा bail Pola जो आहे तर तो दोन सप्टेंबरला म्हणजेच शेवटच्या श्रावण सोमवारी साजरा करायचा आहे. आपला देश हा कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र म्हणजे बैल. बैल हा शेतकऱ्याच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पवित्र समजला जाणारा असा हा श्रावण महिना विविध सण उत्सवासाठी ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, दहीहंडी, पोळा असे विविध आणि महत्त्वाचे सण साजरे केले जातात. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा या सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरामध्ये पोळा हा विविध नावांनी ओळखला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण bail Pola म्हणून साजरा केला जातो. bail Pola हा सण घरोघरी साजरा केला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी bail Pola हा कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, या पूजेचा शुभ मुहूर्त काय, नैवेद्य कोणता ठेवायचा आहे, यावर्षी पूर्वी bail Pola जो आहे तर तो आलेला आहे. यामुळे आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य न ठेवता विशेष एक पदार्थ हा नैवेद्यामध्ये अर्पण करायचा आहे. हा पदार्थ कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहेत. दरवर्षी पूजेसाठी आपल्याला नवीनच बैलजोडी घ्यायची आहे का, तसेच या दिवशी करण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगणार आहेत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतन देण्यात येते. ओढा किंवा नदीवर घेऊन त्यांना अंघोळ घातली जाते. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकवलं जातं. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केले जाते. संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगावर बेगड, डोक्यावर बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे सुद्धा घातले जातात.
गोड नैवेद्य या बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्याला झेपेल असा बैलांचा साज शृंगार करतात. बैलांना सजवून त्यांची मिरवणूकसुद्धा काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अशा पद्धतीने गावाकडे बैलपोळा हा साजरा केला जातो. थोडंफार शहरी भागामध्ये सुद्धा असा बैलपोळा जो आहे तर तो साजरा केला जातो, परंतु आता सर्वांच्याच घरी बैल असतील असं नाही. अशांनी या बैलपोळ्याच्या निमित्त मार्केटमध्ये भरपूर असे मातीचे बैल जे असतात तर ती विकायला ठेवलेली असतात. तर तिथून आपल्याला ही बैलांची जोडी जी आहे तर ती खरेदी करायची असते. मग आता हे बैल किती संख्येमध्ये घ्यावे तर तुम्ही कमीत कमी दोन बैल जे आहेत तर ते विकत घेऊ शकतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पाच, सात किंवा दहा बैलसुद्धा घेऊ शकता. आता या बैलांची पूजा आपल्याला घरच्या घरी कशा पद्धतीने करायची हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्याला बैलांची पूजा ही दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अमावस्येच्या काळामध्ये ही जी पूजा आहे तर ही केली जाते. पूजा करण्यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती एक वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती सर्वप्रथम आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. यानंतर ना गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जास्वंदाचं फुल असेल तर तुम्ही बाप्पांना नक्कीच अर्पण करू शकता किंवा इतर फुलं असेल तर ते तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा चालेल. फुलं नसेल तर काही हरकत नाही. यानंतर ना आपल्याला पाटावरती तांदळाची किंवा गव्हाची रास टाकायची आहेत. जर तुमच्याकडे गहू असेल तर तुम्ही गव्हाचीच रास टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर आपल्याकडे गहू नसेल तर आपण तांदळाची राससुद्धा टाकू शकतो. यानंतर ना या राशीवरती आपल्याला बैल ठेवायचे आहेत. आता बैल हे तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. जरी तुम्ही मार्केटमधून नवीन आणलेले असेल तरीसुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. यानंतर ना बैलांचा शृंगार करायचा आहे. तुमच्याकडे काही माळी असेल किंवा इतर साहित्य असेल तर ते तुम्हाला बैलांना घालायचं आहे. यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही बैलांच्या शिंगामध्ये घातली जाते ते म्हणजे सिंगाडे. याला आमच्याकडे सिंगाडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर हे गव्हाच्या पिठाचे बनवायचे असतात आणि त्याला तुम्ही तळून किंवा भाजून हे तुम्हाला बैलांच्या शिंगामध्ये घालायचे असतात. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं. यानंतर ना जिलेबीसारखं तुम्हाला ते वळून घ्यायचं आहे आणि त्याला तुम्हाला गोल आकार देऊन अशा पद्धतीने हे सिंगाडे जे आहेत तर ते बनवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बैलांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे फुलं असेल तर तुम्ही फुलंसुद्धा बैलांना अर्पण करू शकता. तसेच ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना आपल्याला बैलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे. दिव्याने अगरबत्तीने आपल्याला बैलांना ववाळून घ्यायचं आहे.
तसेच तुमच्याकडे जास्तीचे फुलं असेल तर ते सुद्धा तुम्ही पाटावरती मांडू शकतात. या दिवशी आपल्याला बैलांसोबत गायीची सुद्धा पूजा करायची असते. मी विसरून गेली होती म्हणून नंतरनं गाय ही पाटावरती मी मांडलेली आहेत. तर या दिवशी गायीची सुद्धा पूजा केली जाते. गाईला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतरनं गाईला सुद्धा दिव्याने अगरबत्तीने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. सगळी पूजा करून झाल्यानंतरनं आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे. दरवर्षी आपण बैलपोळ्याच्या सणाला घरामध्ये पुरणपोळी बनवत असतो आणि पुरणपोळीचाच नैवेद्य आपण अर्पण करत असतो. परंतु तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा बैलपोळा जो आहे तर तो पूर्वी बैलपोळा आलेला आहे. म्हणजेच पहा, श्रावण महिन्यामध्ये सुद्धा पाच सोमवार आलेले आहेत आणि हा दुर्मिळ योग जो आहे तर तो एकाहत्तर वर्षानंतर आलेला आहे. म्हणून हा बैलपोळा सुद्धा खूप महत्त्वाचा आणि शुभ आहे. या बैलपोळ्याला पूर्वी बैलपोळा असं म्हणतात. म्हणून आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य न दाखवता आपल्याला सांजोऱ्या ज्या असतात तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या सणामध्ये सुद्धा पुरणपोळी बनवायची नाही तर सांजोऱ्याच आपल्याला बनवायच्या आहेत. सांजोऱ्या म्हणजे बघा, रवा आणि गूळ जो असतो तर त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात. खास करून जिथे लग्न असतं तर त्या लग्नामध्ये या सांजोऱ्या ज्या आहेत तर त्या तयार केल्या जातात. तर त्याच सांजोऱ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या बैल पोळ्याच्या सणाला ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत आणि तोच नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुम्हाला ते बनवणं शक्य नसेल तर तुम्ही गुळाच्या गोड पुऱ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा बनवू शकतात आणि त्याच आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये अगोदरच बैलांची जोडी असेल तर दरवर्षी नवीन बैल घ्यावी का? तर हो, असं म्हणतात की दरवर्षी नवीन बैल घ्यावी. आणि जर घरामध्ये अगोदरचीच बैल जोडी असेल तर ती बैल जोडी जी आहे तर ती तुम्हाला एखाद्या शेतामध्ये नेऊन ठेवायची आहे. खरं तर पोळ्याचा सण झाल्यानंतरच ही बैल जी आहे तर ती शेतामध्ये नेऊन ठेवली जातात, परंतु सध्या आपल्याकडे ठेवत नाही, आपण घरामध्येच शो पीससाठी वापरत असतो. परंतु पोळा हा सण आल्यानंतर ना तुम्ही अगोदरची बैल जी आहे तर ती नक्की शेतामध्ये नेऊन ठेवा आणि नवीन बैल जोडी जी आहे तर ती तुम्हाला खरेदी करायची आहे. तसेच या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पहा, शेवटचा श्रावण सोमवार आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कुठलेही उपाय, सेवा, उपासना करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या शेवटच्या श्रावण सोमवारी हा एक प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तुम्हाला काय करायचं आहे पहा, या दिवशी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे.
आणि महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणत जल अर्पण करायचं. बेलाचं पान हे शिवलिंगावरती अर्पण करायचं. अर्पण करताना देठ हा आपल्या साईडला येईल अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आणि यानंतर दोन्ही हात जोडून महादेवांचं दर्शन करायचं. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी देवता हे असतातच. नंदी देवता हे भगवान शिवशंकरांचं वाहन आहे आणि म्हणून आपण जेव्हा महादेवांची पूजा करतो तेव्हा नंदीदेवांची सुद्धा पूजा केली जाते. तर नंदीदेवांना सुद्धा आपल्याला फुलं, बेलाची पानं अर्पण करायची आहेत आणि या नंदीदेवाच्या आपल्याला डाव्या कानामध्ये हरिओम असं म्हणायचं आहे आणि यानंतर आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहेत. जेव्हा तुम्ही नंदीच्या कानामध्ये ही इच्छा बोलतात तेव्हा तुमची इच्छा हे नंदी देवता भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि जेव्हा तुम्ही ही इच्छा नंदीच्या कानात सांगते तेव्हा ती इच्छा तुमची शंभर टक्के दूर होते. आपली चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कोणाचं वाईट होण्यासाठी आपल्याला इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची नाही. ती इच्छा तुमची कधीही पूर्ण होणार नाही. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.